अ, मी ही भूमिका अ, म्हणजे आमचं शूटिंग I think झाल्यानंतर मी प्रिसाइजली आशाबाईंना भेटले. अ, आणि त्यामुळे माझे काही फोटोज आणि काही व्हिडिओज असे माझ्याकडे होते आणि आम्ही ते दाखवले त्यांना आणि त्या म्हणल्या की फोटो बघितले, शांत होत्या त्या आधी आणि माझ्या मनात खूप विचार चालू होते की आता ह्या काय म्हणणार आहेत किंवा क- कशा रिॲक्ट करणार आहेत. तर त्या म्हणल्या, काही क्लिप्स किंवा व्हिडिओज आहेत का तुझे? तर मी त्यांना घाबरत तेही दाखवले आणि मग सगळे व्हिडिओज बघून झाल्यानंतर त्या माझ्याकडे बघून छान हसल्या आणि म्हणल्या, छान केलंयस तू. तर ते जे छान केलंयस तू एवढं म्हणल्यानंतर मला माझा कॉन्फिडन्स तिथेच खूप वाढला होता की ठीक आहे, मी चांगलं केलं असेल असेल म्हणजे. आणि अ, त्यानंतर दुसरी एक रिॲक्शन अशी आली होती की त्यांची जी नात आहे जनाई, तर अ, तीही फॉर्च्युनेटली तिथे होती आणि ती अ, ते फोटोज आणि सगळे हे बघून म्हणली की मला लहानपणापासून अशी एक खंत होती की मी माझ्या आजीसारखी दिसत नाही, तर मी का नाही दिसत, मला तिच्यासारखं दिसायचंय, पण मला आज तुझ्याकडे बघितल्यावर असं वाटतं की तुझे फीचर्स आणि तुझी तुझा जो चेहरा आणि एक ठेवण आहे ती माझ्या आजीसारखी आणि तू जास्त त्यांच्यासारखी दिसतेस. तर ही खरं तर माझ्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट किंवा फीडबॅक रिॲक्शन होती आणि त्यामुळे अ, मला असं वाटलं की ठीक आहे, आता मी केलंय ते नीट होईल, पुढे पार पडेल. आणि अ, अभ्यास म्हणशील तर अ, मला तीन जणांचं खूप टेन्शन होतं किंवा तीन जणांची रिॲक्शन काय असेल याची उत्सुकता होती. पहिली म्हणजे योगेशची, कारण अ, त्याच्या स्पेसिफिक काही एक्सपेक्टेशन्स होत्या त्या भूमिकेकडून किंवा त्या पात्राकडून, तर अ, त्याची सगळ्यात महत्वाची महत्त्वाची रिॲक्शन. त्यानंतर श्रीधर काकांची, कारण sudhir phadke phadke तर त्या त्यांनी अ, ललिताबाई अ, त्यांनी आशाबाई आणि अ, अ, बाबूजींना एकत्र काम करताना बघितलंय, त्यांनी स्वतः आशाबाईंबरोबर खूप काम केलंय, तर त्यामुळे त्यांना एक्झॅक्टली माहिती आहे की रेकॉर्डिंगच्या वेळेस त्या कशा काम करायच्या, त्या काळामध्ये अ, त्यांचे साधारण एक टेम्परामेंट आणि हावभाव, काय प्रश्न विचारायच्या, कशा गायच्या, तर हे सगळं त्यांना एक्झॅक्टली माहिती होतं. त्यामुळे माझ्या माझे जे रेकॉर्डिंगचे काही सीन्स होते त्यावेळेस ते तिथे स्वतः उपस्थित होते आणि त्यामुळे मला त्यांची रिॲक्शनची खूप उत्सुकता होती की आता हे काय म्हणतील. तर तेही म्हणले की तू त्यांच्यासारखं हुबेहूब केलंस, त्यामुळे तिथे एक मला अजून थोडासा कॉन्फिडन्स वाढला. आणि डेफिनेटली खुद्द आशाबाईंनी असं म्हणल्यानंतर छान वाटलं, मी समाधानी आहे या या सगळ्या जर्नीबद्दल.
अ, पण त्या आशाबाईंच्या लकबी पकडण्यासाठी, ती बोलण्याची पद्धत पकडण्यासाठी त्याच्यासाठी काय केलं होतं? त्यांच्या काही व्हिडिओज बघितल्या होत्या किंवा?
व्हिडिओज बघितले होते, त्यांचे इंटरव्ह्यूज बघितले होते आणि जितकं पॉसिबल असेल तेवढं अ, सगळं मी बघण्याचा, ऐकण्याचा प्रयत्न केला.
आणि अ, मी म्हटलं तसं ही सगळी जी हे पात्र आहेत, म्हणजे बाबूजी असतील, ललिताबाई असतील, गदी माडगुळकर असतील, अ, ह्या सगळ्यांचे असे रेफरन्सेस आपल्याकडे फारसे नाही आहेत व्हिडिओ फॉर्मॅटमधले, पण आशाबाई आपण सगळेच जण आजही रोज बघतोय त्यांना, त्यामुळे आपल्या मनामध्ये त्यांचं एक चित्र सगळ्यांच्या आहे आणि तसंच माझ्याही होतं. त्यामुळे त्या काळामध्ये त्या कशा त्यांनी ती रेकॉर्डिंग्स केली असतील, म्हणजे प्रिसाइजली काही दूरदर्शनचे व्हिडिओज मी बघितले होते, अ, काही क्लिपिंग्स मला श्रीधर काकांनी शेअर केल्या होत्या. तर त्यामध्ये मला असं कळलं की त्या एकतर तेव्हा खूप इनोसेंट आणि सिम्प्लिसिटी अशी होती, कारण त्या त्यांच्या यंग एजमध्ये होत्या, एकोणीसशे पन्नास साली वगैरे. तर तेव्हा त्या पदर तो असा ह्या खांद्यावरून घेतलेला असायचा, मध्ये त्या त्या पदरानेच अ, घाम पुसायच्या किंवा टिपायच्या आणि अ, रुमाल असायचा त्यांच्या हातामध्ये नेहमी. आणि अ, कधीही त्या अं, वर बघून गायच्या नाहीत, म्हणजे डोळ्यात डोळे घालून बाबूजींच्या किंवा असं कधीच त्या बोलल्या नाहीत. त्यामुळे नेहमी त्या त्या गाण्याच्या शब्दांकडे बघून गात असायच्या. चेहऱ्यावर फारसे एक्सप्रेशन्स नसायचे, गाण्यात तुडुंब असायचे पण चेहऱ्यावर नसायचे. तर अशा काही गोष्टी डोक्यात ठेवून मी ती व्यक्तिरेखा साकारली. प्रसंग आवडलाय म्हणजे मी अ, जे दोन दिवस त्यांना त्यांच्या घरी जाऊन भेटले ना, ते दोन दिवस कायम माझ्या स्मरणात राहतील असे होते. अ, एखा एखादी आजी आपल्या नातीला, नातवंडांना जितकी छान अ, समजावून सांगते, तसं त्या दोन दिवस त्या माझ्याशी बोलत होत्या, गप्पा मारत होत्या. ऐंशी वर्ष त्या गातायत, म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षापासून. तर अ, त्या आठवणी, प्रत्येक संगीतकाराबरोबर, गीतकाराबरोबरच्या त्यांच्या काही अनुभव आठवणी आणि कॅन्डिड गाणी मध्ये मध्ये, असं म्हणजे माझ्यासाठी ते दोन दिवस सगळ्यात जास्त मेमोरेबल असे होते. आणि चित्रपटातला प्रसंग म्हणशील तर अ, अ, बाबूजींनी एक अ, जीवलगा कधी रे येशील तू हे जे गाणं केलंय, तर त्याच्यामध्ये चार रागांमधलं ते गाणं आहे, म्हणजे प्रत्येक कडवं हे वेगळ्या रागावर आधारित आहे, ऋतूंसाठी आहे, करेक्ट. तर अ, ते अ, चित्रपटामध्ये सुद्धा आहे आणि ते गाताना अ, बाबूजी आणि त्यांच्यामधलं एक जे असोसिएशन किंवा त्यांनी त्यांना ज्या अ, काही टिप्स तेव्हा सांगितल्या होत्या आणि त्यानंतर आशाबाईंनी ते गाणं कसं परफॉर्म केलं, हा हा सिक्वेन्स जो आम्ही तिथे केला तो माझ्यासाठी खूप अ, नेहमी लक्षात राहील असा होता.